हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सर्व? मस्त ना आणि मजेत असायला पाहिजे. बघा, संध्याकाळ झाली आहे आणि मी ना मस्त पालक आणून ठेवलेले एक दिवस अगोदर. तर एक दोन जोडी आणल्या होत्या मी. एक जोडीची मी केली पालकची गरगटा भाजी, ती खूप टेस्टी झाली होती. आणि आता बनवणार आहे पालक पुलाव. सो आज आहे संकष्टी. सो त्यासाठी बघा, मी आता पालक एका गरम पाण्यामध्ये उकडून घेते आणि मस्त ते डायरेक्ट थंड पाण्यामध्ये ठेवून देते, कारण की त्याचा कलर चेंज नाही व्हायला पाहिजे म्हणून.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना आणि मजेत असायला पाहिजे. सो आज मी संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट करते. सर्व कामं वगैरे सर्व आवरलेत आणि माझा बाबू आत्ताच झोपून उठलाय. सो आता बनवते मी पालक पुलाव. सो त्यासाठी मी पालक गरम पाण्यामध्ये भिजत घातले आणि एका साईडला बनवायचे आहेत मोदक, कारण की आज आहे संकष्टी आणि अक्षितला मोदक भरपूर आवडतात. हो, तुम्हाला मी दाखवते आज काय काय करणार आहे. आणि अजून एक तुम्हाला मी दाखवणार आहे की माझे ज्वेलरी कलेक्शन म्हणजे इयरिंग्सचे कलेक्शन.
सो पुलाव केला ना की सर्व भाज्या पोटात जातात, त्याच्याने भात, डाळ, भाजी करावी लागत नाही, कारण की भाजी जर घेतली तर ही नको भाजी, ती नको असं खूप करतात. त्याच्यामुळे पुलाव बनवलं की नाही एकदम बारीक भाज्या कापते मी, त्या पोटात जातात. आणि जर मोठ्या भाज्या कापल्या तर आपोआप ते साईडला काढलं जातं. टोमॅटो, कांदा, ज्या भाज्या असतात त्या ज्या खात नाही आपण त्या आपण साईडला काढून ठेवतो. आणि मी ह्याच्यामध्ये ना नेहमी जेवण बनवताना लसूण पण एकदम बारीक चिरून टाकते, कारण की लसूण जर दिसले ते आपोआप ते साईडला काढतात, कढीपत्ता पण आपोआप साईडला काढतात. त्याच्यामुळे ना सर्व हेल्दी पोटात जाण्यासाठी ना असं काहीतरी करावं लागतं लहान मुलांसाठी. सो आता मी इथे फरसबी, गाजर, शिमला मिर्च, बीटरूट माझ्याकडे होतं पण बीटरूट मी नाही घातलं, कारण की मी बनवते पालक पुलाव. जर बीटरूट टाकलं तर सर्व ते रेड रेड बीटरूटच्या कलरसारखं होऊन जातं आणि बीटरूट पण खूप हेल्दी आहे. मी बीटरूटची भाजी नेहमी भाजी करते, सिम्पल इझी आहे. काय काय लोकं बीटरूटचं रायता करतात. आता मी टोमॅटो कट करते, सर्व भाज्या, आणि तुम्ही याच्यामध्ये मटार, कॉर्न सर्व टाकते मी, जर असेल तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे नव्हतं सो ह्याच भाज्या मी टाकते. अक्षित पण हे खूप आवडीने खातो. असं काय पुलाव वगैरे मी केले ना त्यासाठी वेगळं काय मी करत नाही, फक्त एवढंच की थोडं कमी तिखट टाकते मी. आणि मी टोमॅटोमधल्या सर्व बिया काढून टाकते, बिया कधीच मी घेत नाही.
आणि एका साईडला तुम्ही बघितलं असेल की मी अगोदर पुलाव गरम पाण्यामध्ये शिजवून घेतलं होतं फक्त वाफेवरती आणि सर्व कचरा एका पिशवीमध्ये सर्व. आणि जेवण करताना नेहमी माझा ना पसारा होत नाही, हे अगोदर खूप पसारा व्हायचा, आता मी पसारा खूप अवॉइड करते. म्हणजे जेवढ्यात तेवढं सर्व आधी कट करून वगैरे घेते, नंतर मग सुरुवात करते. असं काय ते आपल्या जसं इझी लागतं ना तसं मी करून घेते. आता आपण जे पालक बनवलं होतं ना, पालक जे शिजवून घेतलं होतं वाफेमध्ये, त्याची आता मी ग्रेव्ही करून घेते. सो मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक घेते, थोडीशी मिरची आणि लसूण, आलं, तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर ते टाका आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ, हे सर्व मिक्सरला ग्राइंड करून घेते. एकदम पातळ ग्रेव्ही नाही, एकदम थिक ग्रेव्ही बनवायची आहे. पातळ पण नाही, जाडसर पण नाही, एकदम मीडियम साईजची ग्रेव्ही बनवायची आहे. सो ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं ना की ती ग्रेव्ही होऊन जाते एकदम. आणि आपण जे हिरवा कलर अजून टिकण्यासाठी ना आपण ते थंड पाण्यामध्ये ठेवला होता, त्याच्यामुळे हिरवा अजून तो कलर आहे, नाही तर मग तो शिजल्यावर लगेच काढला असता ना कलर एकदम चेंज होतो. आणि अक्षितला ना सारखा सारखा येऊन तो विचारत होता की मोदक झालेत, मोदक झाले. त्याला मोदक इतके आवडतात की तो सकाळपासून बोलत होता की आई आज मोदक बनव. त्याला माहिती नव्हतं की आज संकष्टी आणि मोदक बनवणार आहे मी, पण त्याला चाललं होतं की मला मोदक पाहिजे, मोदक पाहिजे, मोदक पाहिजे.
शिमला मिर्च, गाजर, फरसबी, बटाटा, कांदा आणि पनीर आहे.
तर अशा प्रकारे सर्व भाज्या मी आता कट करून घेतल्यात, एकदम बारीक करून घेतले. आणि आपण आता पुलाव बनवायला सुरुवात करते मी.
आता फटाकन आपण रेसिपीला.
एका साईडला ना भात पण मी जे तांदूळ भिजत घालून ठेवले होते 20 ते 15 मिनिटांसाठी. आणि आता इथे सर्व भाज्यांचे मी फोडणी देते. तो ग्रेव्ही बनवून घेतलेली ते त्याच्यामध्ये टाकते, थोडंसं पाणी आणि आपण जो तांदूळ भिजत घालून ठेवला तो त्याच्यामध्ये टाकते. आणि ह्याच्यामध्ये ना मी जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला असेल तर तो टाका. मी ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकला आहे आणि कसुरी मेथी टाकली. म्हणजे कुठलेही मसाले असेल तर तुम्ही ते त्याच्यामध्ये टाकू शकता. कधी कधी बिर्याणी मसाला पण मी टाकते जर असला तर, आता नाही आहेत म्हणून पावभाजी मसाला. आणि आपले जे गरम मसाले वगैरे आहेत ते म्हणजे हळद, लाल मसाला, गरम मसाला, किचन किंग मसाला, धने पावडर हे सर्व त्याच्यामध्ये टाका.
पनीर मी नेहमी असं आणते आणि असं पाणी असलेल्या बाउलमध्ये ठेवते, कारण की ते खूप वेळ टिकतं पण आणि ते लवकर खराब होतं.
जर तुमच्याकडे असेल ना बिर्याणी मसाला तर खूप वेल अँड गुड आहे, नाही तर मग ठीक आहे. पावभाजी मसाला मी होता माझ्याकडे तर तो मी टाकून दिला. आणि चवीप्रमाणे मीठ, बस. आणि 2 ते 3 कुकरची शिटी आणि पनीर, हा पनीर मी कट करून घेतलं होतं नंतर मग त्याच्यामध्ये टाकते. तुम्ही शालो फ्राय करून नंतर 1-2 शिट्या झाल्यावरती कुकरमध्ये टाकू शकता. मी फक्त डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकते.
बघा, अशा प्रकारे जसं तुम्ही पाणी पाहिजे असेल त्याच्याप्रमाणे पाणी टाका. तुम्हाला अंदाज असेलच तांदळासाठी भात बनवण्यासाठी पाणी किती लागेल ते. आज माझी जीभ खूप अडखळते.
ओ बाबू,
जोपर्यंत कुकर होतोय, म्हणजे कुकरच्या शिट्या होत आहेत, तोपर्यंत मी सारण बनवून घेतलं मोदकासाठी जे लागणार आहे ते. अगोदरच मी गूळ आणि खोबरा किसून ठेवला होता, फक्त ते सारण करायचं होतं. आणि ते सारण झालं की सारण थंड होईपर्यंत मी पीठ उकडून घेणार आहे. आणि थंड होईपर्यंत मी तुम्हाला ज्वेलरी कलेक्शन दाखवणार आहे. फक्त इयरिंग्सच आहेत माझ्याकडे, आहेत अजून म्हणून मी थोडे थोडे दाखवेन, पण माझे फेवरेट जे असतात ते इयरिंग्स असतात, ते पण एकदम ट्रेडिशनल लुक देतात.
आणि मोदक बनवले नाही, मोदक बनवायची तयारी, सारण बनवते सारण. म्हणजे बघायला
सारण मी कसं बनवते त्याला ते बघायचं होतं, म्हणून तो इथे उभा राहून बघितलं. त्याला लांबच ठेवलं होतं गॅसजवळ, मी त्याला मोस्टली घेत नाही, लांबच उभी करते. हे करून झालं की त्याची इतकी उत्सुकता होती ना की मला कधी मोदक देते आणि कधी मी खातोय. जायचा परत यायचा, मोदक झालं परत 5-5 मिनिटांनी मला विचारायला यायचा, मोदक झालेत, मोदक झालेत, मोदक झालेत, असं चालू होतं.
तुला काय आवडतं? मोदक.
हे ना मी कोकण महोत्सवामध्ये गेले होते ना, तेव्हा त्याने हे आवडीने घेतले, त्याला हे घ्यायचंच होतं म्हणून तो घेऊन आला. आणि त्याच्यातच त्याला इतका आनंद, म्हणजे मुलांसाठी ना छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूपच आनंद असतो आणि आपल्यासाठी पण असतोच असतो, पण काही काही जण असतातच त्यांना मोठं पाहिजे असतं. बरं जाऊ द्या, सोडून द्या. आपण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मानला ना की आपण खूप सुखी समाधानी असतो.
आणि राहायलाच पाहिजे, कारण की अपेक्षा ठेवल्या ना तर मग त्या अपेक्षा नाही पूर्ण झाल्या तर मग आपल्याला खूप त्रास होतो. त्याच्यामुळे नकळत जर आपल्याकडे येत असेल ना त्याचा आनंद खूप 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 असतो. अपेक्षा ठेवून केलं तर मग हे नाही केलं, ते केलं, तसं नाही व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे होतं, असं अपेक्षामध्ये होऊन जातं. सो मी आता इथे मोदकाच्या पिठाची तयारी करून घेते. ते थंड होईपर्यंत ना हा ड्रेस ना मी मिशोवरून मागवलेला गेल्या गेल्या दिवाळीला. हां, गेल्या वर्षीची दिवाळी जी झाली ना त्या दिवाळीला खूप तो एक ड्रेस घातला ना म्हणजे ओढणीची काय गरज लागत नाही आणि खूप छान कलर आलेला आणि एकदम प्रॉपर फिटिंगसाठी मला तो ड्रेस आला.
साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायक, भक्तीने वंदितो करणे आनुवादिले.
मला इतका तो आवडतो ना, म्हणजे त्याला असं असतं जे आवडतात त्या ड्रेसची ना खूप वाट लागते.
श्री स्वामी समर्थ.
त्याच्यामुळे ना मोस्टली ना जे आवडणारे ड्रेस आहेत ना मग ते एकदम प्रॉपर वगैरे ठेवते मी. आणि बघा माझे मोदक पण रेडी आहेत आणि अक्षितला ते ठेवायचे होते त्याच्यावरती. आणि त्याच्यावरती जे आपण केसर टाकतो ना ते बोलतो तो ते सांगत होतं की त्याच्यावरती ते केसर टाक, पण माझ्याकडे ते केसर नव्हते. सो असंच मी आता मोदक केले होते. सो मोदक होईपर्यंत 20 ते 27 मिनिट आहेत माझ्याकडे. तोपर्यंत मी तुम्हाला माझे ट्रेडिशनल इयरिंगचे कलेक्शन दाखवते.
तर होतंय.
सो तुम्हाला पण ते आवडतील. सो चला मग आपण मोदक होईपर्यंत तुम्ही माझे इयरिंगचे कलेक्शन बघा.
सो आज मी तुम्हाला माझे इयरिंगचे कलेक्शन दाखवणार आहे, तुम्हालाही नक्की आवडतील.
आताचे काही इयरिंग्स नाहीत, ते अगोदरचे म्हणजे 2-2.5 वर्ष अगोदरचे सर्व ते इयरिंग्स आहेत. मी घेऊन ठेवले होते आणि लॉकडाऊन लागल्यानंतर ना कुठे जायलाच मिळाले नाही. अगोदर ऑफिस, लॉकडाऊनच्या अगोदर ऑफिस वगैरे, ऑफिसमध्ये फंक्शन वगैरे असायचे तेव्हा कुठे ना कुठे इयरिंग्स घालायला मिळायचे. पण आता लॉकडाऊन झाल्यापासून ना कुठेच मला ते इयरिंग्स घालायला भेटत नाही. हे बघा, हे मी दादरवरून घेतलेले खूप छान झुमके आहेत. मोती तर मला खूपच आवडतात, मोत्यांचे आहेत, खूपच छान आहेत. दादरला मी लग्न झाल्यावर घेतले होते, म्हणजे आता जवळजवळ 4-5 वर्ष झाली असतील. खूपच छान आहे. आणि सेम इयरिंग्स मी कोकण महोत्सव जसं एक्झिबिशन असतं ना त्याच्यामधून मी घेतले होते. सेम आहेत, काहीच फरक नाही आहे, फक्त कलर पिंक आहे आतमध्ये, बाकी सर्व सेम आहे. ट्रायंगल आहे वरती आणि त्याच्यामध्ये अगोदरच्यामध्ये सर्कल होतं. हे इयरिंग्स ना आता जो ड्रेस घातला ना त्या ड्रेसवर मी घेतले होते आणि खूप छान येल्लो कलरचे, इतके हेवी पण नाही आहेत, हलके, एकदम हलके आहेत, इझिली ते, कारण की असे कॉन्ट्रास्ट आपण ड्रेसवर मॅचिंग आताचं हे आहे की कॉन्ट्रास्ट ड्रेसवर मॅचिंग चालतं आजकाल, त्यामुळे खूप छान दिसतात, कळतच नाही की घातले की नाही घालत आहेत. पण मला आजकाल म्हणजे अगोदरपासूनच मला झुमके खूप आवडायचे. ते गोल्डनमध्ये असू दे, सिल्वरमध्ये असू दे, असे कलरफुल असू दे और मोतीमध्ये असू दे, असे खूप आवडायचे. हे अगोदरचं ट्रेंड होतं की असं खूप छान फेमस वगैरे होते. साडीवर किंवा असे मोठे कानातले घातले ना आपण की गळ्यात घालायची गरज नाही लागत. फक्त एक चेन किंवा एक मंगळसूत्र असेल ना की इनफ होऊन जातं ड्रेसवरती. साड्यांवरती पण झुमके असेल ना तर आपला लुक खूप छान दिसतो.
घरीच आहे, घरीच. किती छान वाटतात. मला आता मी वेअर करून दाखवते. हे बघा, एवढे मोठे कानातले मला वाटलं मी लग्नामध्ये घालेन, म्हणजे लग्नामध्ये कुठल्या तरी फंक्शनमध्ये घालेन, पण नाही, आज तुम्हाला मी घालून दाखवते.
खूप छान पण आहेत ते, पण ते मी कधी एवढे मोठे ना कानातले घातले नाहीत. सो मला ते सूट होतात की नाही तेही मला माहिती नाही आहे, पण छान वाटतात असे मोठे कानातले घातले तर. आणि आजकाल तिची फॅशनच आहेत, एकदम मोठे कानातले घातले की गळ्यात वगैरे काय घालायची गरज लागत नाही. सो हे असे मला खूप प्रेफर पडतात ते छोटे कानातले. हा एक आहे आणि सेकंड आता मी शेवटचा एक कानातलं दाखवणार आहे तुम्हाला. ते खूप छान वाटतात, एकदम नाजूक साजूक, कशामध्ये अडकणार नाही की काही नाही, खूप छान वाटतात असे कानातले. हे तर माझे खूपच फेवरेट कानातले आहेत. तुम्ही बघितलं असेल की हे कानातले मी खूपदा यूज करते आणि आताच मी नवीन कानातले घेतले, म्हणजे मला आवडले. दादरला गेली होती मी पाडव्याच्या दिवशी, तेव्हा घेतले. 100 रुपीजलाच कानातले आहेत, पण छान वाटतात असे ऑक्सिडाईट, म्हणजे एकदम सिल्वर ड्रेसवर घालायलाही खूप छान कानातले आहेत, साडीवर वरती घालायला. सो तुम्हाला हे कलेक्शन कसं वाटलं माझं ट्रेडिशनल इयरिंगचं कलेक्शन, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी जेव्हा हे सर्व शूट करत होती, पहा अक्षत बघा काय करत होता, त्याचा गेम चालू होतं.
माझ्याकडे बघ ना अक्षू, लुक ॲट मी, इकडे बघा. अयो टिकली, तू अक्षित आहे की अक्षित आहे? आणि हे बघा, मी आता जेवढे तुम्हाला कानातले दाखवले तो काय करतोय बघा, मस्त खेळतोय. का असं करतोय बाबू तू? आणि जर तुला हाताला लागलं तर? बघितलं, असं काय काय चालू असतं.
मी इयरिंग्स दाखवते तोपर्यंत माझे मोदक पण रेडी झाले होते, खूप छान झाले होते. आणि अक्षित वाटच बघत होता कधी मी मोदक त्याला खायला देते.
मोदक झालेले आहे.
आणि मोदक झाले झाले की मी आणि खूप 8:41चा का 51चा टायमिंग होता, सो प्रॉपर एकदम टायमावर झालं होतं.
काय? हा ठीक आहे, चल.
आणि मोदक झाल्या झाल्या लगेच अक्षितने ते नैवेद्य दाखवले पण, आणि अक्षितला ते नैवेद्य दाखवायचे असतात.
आणि काय बोलतो आपण?
नैवेद्य दाखवून झाल्यावर त्याला एक मोदक दिले खायला आणि तो खूप प्लेट घेऊन जाऊन तो प्रॉपर एकदम खात होता.
आणि मोदक सर्व खावा. या तुम्हाला, हा तुम्हाला
त्याची एक्साइटमेंट बघा की मला कधी हा मोदक देते खायला.
बातू पण आणू ना? बातू पण खाणार ना? इकडे बघा, बातू पण खाणार ना? ओके. कसे आहे? छान आहे. व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. लाईक करा, शेअर करा, सरप्राईज करा तुम्ही.